नमस्ते फ्रेंड, जय महालक्ष्मी. तर आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे आणि म्हणजेच सातवी माळ आहे आणि रंग आहे नारंगी. तर बघू शकता तुम्ही की आता मी नारंगी रंगाचीच रांगोळी पण काढते दारामध्ये. तर नवरात्रामध्ये इतकं छान आणि प्रसन्न वाटतं, मस्त वाटतं एकदम. तर अशा प्रकारे मी छोटीशी रांगोळी काढून घेते. मग नंतर आपल्याला देवपूजा पण करायची आहे आणि गणपतीची आणि देवीची आरती पण म्हणायची आहे. तर जास्त काही मोठी रांगोळी काढत नाही आहे मी, छोटीशी रांगोळी काढते आहे आणि लक्ष्मीचे पाय उमटवते आहे. परत घरातलं पण आवरायचं आहे, त्याच्यामुळे जास्त मोठी रांगोळी मी काढू शकत नाही. तर अशी मी छोटीशी रांगोळी काढली आहे, कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर आता आपण देवापुढे पण छोटीशी रांगोळी काढून घेणार आहोत आणि आज वार आहे रविवार आहे आणि आपण मस्तपैकी रविवारच्या वाराची रांगोळी पण देवापुढे काढून घेणार आहोत. नंतर देवीची पूजा झाल्यानंतर आपण नैवेद्य पण ठेवणार आहोत आज. तर अशी मी रांगोळी काढून घेतली आहे छोटीशी. नंतर रांगोळीची पण पूजा करून घ्यायची आहे. नंतर आपण आरती करणार आहोत. तर अशाच प्रकारे रोज आपण देवापुढे वाराची रांगोळी काढली ना तर खूप छान वाटतं. तुम्ही पण देवापुढे रांगोळी काढता का हे पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता रांगोळीची पूजा झाल्यानंतर आपण धूप वगैरे लावून घेणार आहोत. ज्याच्याकडे धूप असेल किंवा अगरबत्ती असेल ती लावून घ्या, पाया पडून घ्या देवाच्या आणि नंतर आपण आता आरतीला सुरुवात करणार आहोत. आरती झाल्यानंतर आपण कापूर लावून घेणार आहोत आणि कापूरने पण आरती करून घेणार आहोत. तर आता देवीची आरती आणि गणपतीची आरती झालेली आहे. नंतर आपण तुळशीला पूजा करून पाया पडून घेणार आहोत. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स. बाय.